देशातील फार्मा सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नॅशनल फार्मसी वेल्फेअर असोसिएशन पुणे यांच्या वतीने पुण्यामध्ये आयोजित मेगा जॉब फेअरमध्ये नोंदणी पैकी हजारो विद्यार्थ्यांना हातोहात रोजगार मिळाला आहे या जॉब फेअरसाठी हजारो विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती जॉब फेअरला प्रमुख अतिथी म्हणून पीसीआय नवी दिल्लीचे मान्यता समितीचे सल्लागार डॉ नरेंद्र गोवेकर महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास व रोजगार पुणे विभागाच्या उपायुक्त अनुपमा पवार व तंत्रशिक्षण संचालनालय पुणे विभागीय कार्यालयांचे सहाय्यक संचालक मारुती जाधव उपस्थित होते या याप्रसंगी महाराष्ट्र फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे जेनेरिक आधारचे सीईओ अर्जुन देशपांडे सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन से संस्थापक अध्यक्ष डॉ संजय बी चोरडिह मेगा जॉब फेयर चेयरमन पोपटराव जाधव व्हाइस चेयरमन डॉ केन जगताप सचिव डॉ सचिन कोतवाल ऑर्गनाइजिंग सेक्रेटरी प्रवीण जावड़े कोषाध्यक्ष एन ए पाटिल उपस्थिति होती प्रसंगी बोलता डॉ गोवेकर मालले कि दिवसेंदिवस फार्मा सेक्टर प्रचंड विकसित होता है क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक देखील होत आहे त्यामुळे या क्षेत्रात आगामी काळात मोठ्या रोजगाराच्या संधी आहेत युवकांना या संधी मिळवून देण्याचे काम मेगा जॉब करीत आहे अशा प्रकारच्या मेळाव्यांना समाजातून हातभार लागल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल याप्रसंगी बोलताना अनुपमा पवार म्हणाल्या की फार्मसी सेक्टरमध्ये कौशल्य प्राप्त केलेल्या युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीने मेगा जॉब फेअरला शासकीय स्तरावरून सर्वतोपरी मदत दिली जाईल कार्यक्रमानंतर कार्यक्रम स्थळी असलेल्या विविध कंपन्यांच्या स्टॉलमध्येच इंटरव्ह्यू घेण्यात आले दिवसभर चाललेल्या या मेगा जॉब फेअरमध्ये हजारो तरुण तरुणींना हातोहात नियुक्तीपत्रे देण्यात आली विद्यार्थ्यांमध्ये सदर ठिकाणी संधी मिळाल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले कार्यक्रमासाठी पुणे शहर व जिल्ह्यातील सेहेचाळीस डिप्लोमा फार्मसी महाविद्यालय सहभागी झाले होते व तीस फार्मास्युटिकल कंपनी दोन हजार विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला भविष्यात विद्यार्थी हितास्तव अजून वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाणार असल्याचे असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुणे यांनी सर्व कंपन्यांचे आभार मानत भविष्यात मोठ्या स्तरावर देशव्यापी जॉब फेअर घेण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली नमस्कार नॅशनल फार्मसी असोसिएशन मार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केलाय या उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं हे आयोजन केलं गेलं आहे हे खूप कौतुकास्पद आहे कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढं याल यावं आणि मुलांना रोजगाराच्या संधी द्याव्या त्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत मला एक सांगावं असं वाटतं की महाराष्ट्र अशा पद्धतीच्या पुढे कोलॅबरेट करून एकत्रितरित्या असे मेळावे घेण्यासाठी आमच्या सुद्धा इच्छा असेल तर पुढे भविष्यात आमचा असा प्रयत्न असेल की आम्ही एकत्ररित्या काम करू फार्मसी काउन्सिल कार्यक्रम खरंच खूप चांगला आणि आताच्या गरजेचं आहे हे जे नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे ते पहिल्यांदाच झालेला असा मेगा वेलफेअर साठी केलेलं आहे हे खरंच म्हणजे कौतुकाचं आहे त्या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले ते खरंच खूप चांगलं आहे कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो बी दिवा आहे तोही कमी करण्यात येईल खरच खूप चांगलं काम करत आहे पुढे मध्ये या सगळ्या गोष्टीसाठी साठी खूप खूप शुभेच्छा आज नमस्कार मी अर्जुन देशपांडे झंडिक आधारचा फाउंडर आज जनडिक आधार पूर्ण देशभरामध्ये दे आपण जे कार्य करतोय की लोकांना कमी दरामध्ये हाय क्वालिटीचे मेडिसिन्स आज आपले तीन हजारहून जास्ती अधिकचे आउटलेट्स पूर्ण देशभरामध्ये आहेत आणि एव्हरी कॉर्नर ऑफ द कंट्रीमध्ये आज आपण प्रेझेंट आहोत आणि लोकांना सिनियर सिटिझन्सला जे दहा दहा हजार रुपयांचे मेडिसिनचं बिल येत होतं ते कुठे ना कुठे तरी आपण दोन तीन हजारांवरती आणले आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आज फार्मासिस्ट जनते आधार बरोबर जुडत जात आहेत आज आठ हजारपेक्षा जास्ती मायक्रो ऑन्टरप्रेनरशिपची संधी आपण फार्मासिस्टला दिली आणि मला वाटते की ही आज फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलवरती घेऊन जाण्याकरता आपण मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी सूर्यदत्तामध्ये इव्हेंट केलं आणि महाराष्ट्र पूर्ण देशातलं सगळ्यात मोठं इव्हेंट होतं फार्मसिस्ट करता आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये चेंज येतोय आणि आपल्या फार्मसिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतोय त्याच्याकरता खरंच तुमचे आणि तुमच्या टीमचे म्हणजे जगतापजी असतील जी असतील सूर्यदत्ताचे चेअरमॅन असतील यांचे सगळ्यांचे खूप खूप आभारी डॉक्टर एन जगताप नॅशनल फार्मसी असोसिएशनचा व्हाईस प्रेसिडेंट आहे आणि ही आपण सगळे पुणे रिजनमधले पन्नास कॉलेजेस एकत्र मिळून आम्ही हा संकल्पना केली आणि हा मेगा फेअर घ्यायचं ठरवलं आणि त्यामध्ये आज आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ग्रँड सक्सेस करून दाखवलेला आहे दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आज जॉईन झालेले आहेत त्यामध्ये हजारपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत आणि ह्याच्या मागचा सगळ्या सक्सेस करण्याचा मागे स्पॉन्सर आणि मॅनेजमेंट माणसं आणि आपले पॅट्रॉन सगळे हे सगळे आपल्याला सपोर्ट केलेले आहेत आम्ही एक सुद्धा आमच्या असोसिएशनकडे नव्हता आणि शून्यातून आम्ही हे आमचा उद्देश एकच आहे की मुलावाला जास्तीत जास्त आपल्या फार्मसी डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना जॉब मिळावं आणि तसेच आम्ही चांगल्या रिप्युटेड कंपन्याला इन्व्हाइट केलेला आहे फॉर एक्झाम्पल आपले अर्जुन देशपांडे सर जरेरेख आधारचे त्यांच्याकडे दोनशेपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत त्यांनी आज आम्हाला त्यांच्याकडून कंपनीकडून डायरेक्ट ऑर्डर विद्यार्थ्याला देणार आहे असं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रॉमिस केलेले आहेत आणि आज विद्यार्थ्याला पुणे विद्यार्थ्याला अजून असे त्यांच्या कोलॅबरेशनने जरेरे काधारच्या आणि अजून दुसऱ्या कंपनीच्या कोलॅबरेशनने आम्ही असे अनेक विद्यार्थ्यांसाठी फ्रीफ कॉस्ट आम्ही असेच जॉब फेअरचे उपक्रम घेणार आहोत धन्यवाद थँक्यू नमस्ते मी डॉक्टर विजय कुमार देवेकर सेक्रेटरी वरवण ग्राम शिक्षण संस्था एकनाथ सित्राम देवेकर कॉलेज ऑफ फार्मसी वरवण तालुका जाऊन डिस्ट्रिक्ट पुणे नॅशनल फार्मसी हेल्थ वेलफेअर ने हा जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे मेगा जॉब फेअर हा खरंच पृवनीय आहे या जे मेंबर्स आहेत यांचे सर असतील कदमसर असतील शहा सर असतील नवले सर असतील किंवा सचिन कोतवाल सर असतील या सर्वांनी खूपच आयोजन खूप चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे आणि जवळजवळ आमच्या कॉलेजचे साठ विद्यार्थी या जॉब फेअरमध्ये पार्टिसिपंट होत आहेत आणि या पार्टिसिपंट यांना एक एक प्रोत्साहन मिळावं म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने आणि आम्ही कॉलेजच्या वतीने स्पॉन्सरशिप दिलेली आहे अशाच प्रकारचे इव्हेंट नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनने भविष्यात घ्यावे अशी मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे थँक्यू